नमस्कार, मी निलांबरी यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक छोटासा प्रसंग आहे, जिद्द यालाच म्हणतात का. ग्राउंड संध्याकाळच्या वेळ होती, ग्राउंडवर सगळे मुलं खेळत होते. वय वर्ष सहा ते नऊ वयोगटातील सात आठ मुलं एकत्र सायकल चालवत होती. त्याच्यामध्ये एक मुलगी होती. सायकल चालवतानाच इतर मुलांची सायकल एकदम नवीन होती, या मुलीची सायकल जुनी होती. पळवती सायकल पळत नव्हती. धावत धावत सायकल बाजूला ठेवली, धावत आली आणि आजी म्हणजे तिच्या आईला ती आई म्हणते, आई सायकल नवीन कधी आणणार आहे सांग ना. तर आई सांगते, आजी सांगते तिला, अगं बेटा आपण तर वाढदिवसाला सायकल घेणार आहोत, वाढदिवसाला तर अजून वेळ आहे. ती म्हणते, आई, आजीने सांगितलं, हे बघ बेटा, ज्या वेळेला ठरवले त्यावेळेला नक्की सायकल येईल. आणि राहता राहिला प्रश्न तो आत्ता सायकल चालवण्याचा. तुला जर जिद्द असेल डोक्यामध्ये, तुझ्या मनामध्ये जिद्द धरून जर तू सायकल चालवली तर ही सायकल सुद्धा खूप चांगली पद्धतीने पुढे जाऊ शकते. तिने थोडा विचार करते, म्हटली खरंच? तिची आजी म्हटली, हो खरंच बेटा, करून तर बघ. डोक्यात तिच्या तो जिद्द शब्द गेला, धावत गेली, टांग मारली सायकलवर, सायकलवर बसली, सगळ्यांबरोबर सायकल चालवली आणि बघता बघता ती मुलगी सगळ्यांच्या बरोबर हवं थोडंसं पुढे सगळ्यांच्या गेली आणि तिचा तो डोक्यातला जिद्द हा शब्द तिच्या तो कृतीतून दिसत होता. खूप कौतुक वाटलं मला त्या समजावणाऱ्या आजीचं आणि समजून घेणाऱ्या त्या नातीचं. आजच्या मुलांना खरंच जर आपण त्यांच्या कलाने घेऊन जर एखादी गोष्ट समजावून सांगितली तर मुलं फार चांगल्या पद्धतीने ते समजून घेतात, हे मला दिसलं आणि खूप समाधान वाटलं या गोष्टीचं. तर मग समजून घेऊया लहान मुलांना आणि वागूया त्यांच्याशी आणि समजावूया त्यांना. धन्यवाद. असंच जर हे आवडलं असेल छोटंसं माझं प्रसंग किंवा तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.